श्री गुरुदेव दत्त. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी व पुरुषांनी पाच वस्तूचे दान नक्की करायला हवे. यामुळे पितर प्रसन्न होतात व पितृ व स्त्रियांनी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूचे दान करू शकतात. यामुळे पितर तृप्त होऊन धन संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्यास आशीर्वाद देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक चांगली संधी असते. घरातील पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन इत्यादी करतो. पितर खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष, स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्ष पाच वस्तूचे दान करतात. या दानामुळे तुमचे तृप्त होणारे आहेत. ते पितर तृप्त झाल्यावर ते तुमचे धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचा आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. पितर <clears throat> जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धन हानी, आर्थिक संकट, संतानाचा अभाव होते. पितृपक्ष एकोणतीस सप्टेंबरपासून सुरू होते आहे. चला जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या पाच वस्तूचे दान करावे. नंबर एक, पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेले केळीचे दान करायला हवे. नंबर दोन, केळी हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळीच्या झाडाची पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात. पांढऱ्या मिठाईचे दान. पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितर प्रेत भगवान असतात तर आणि ते अंधकारात राहतात राहत असतात. या भा भ भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. लागवडीचे पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाते.
दक्षिणा दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. येथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशा पैशाने नसून तुम्ही तुमच्या पितरासाठी एखादे पात्र म्हणजेच भांडे जसं की कटोरी, लोटा, ताट वगैरे दान करू शकतात. श्री गुरुदेव दत्त.